नमस्कार मंडळी, तर आपलं दोन टाकीनं फवारा चालू केलं आज.
पूर्ण मावळा
तर ते औषध आणलं आहे बघा आपण, चमक सरपंच आणि ती पावडर दोन टाक्याने मारायचं आहे मित्रांनो. तर इकडं विहिरीमधून पाणी घेऊ लागलो आहे, विहीर वरपर्यंत भरली मित्रांनो. तर पाणी काढू आपण, आपली बकेट जरा घरी राहिले मित्रांनो, युवराजला पाठवावं लागेल किंवा मला जावं लागेल. पाऊस पाणीच कमी नाही इकडे भरलं आहे, पण आता इथूनच काढावं लागेल. तर असं मध्ये जाऊन काढू लागलो मित्रांनो आम्ही, जरा आमची बकेट घरी राहिली. तर हे बघा युवराजला पोहणं येते, त्याच्यामुळं त्याला खाली पाठवलं आहे, मलाही येतं आहे पण आता. तर असं आहे मित्रांनो, विहीर बघा ना किती भरली आहे मित्रांनो, जमीन लेवल झाली फक्त. हे बघा ना, फक्त तीन कडे राहिलेत ना, तर हे बघा तीन कडे आहेत मित्रांनो, फक्त जमीन लेवल झाली आहे त्या साईडनं. इथून पाणी चालू आहे बघा तुम्ही, विहिरीमधलंच पाणी चालू आहे, इतकं पाणी निघू लागलं विहिरीमधून, आहे का, इतकं पाणी चालू आहे विहिरीमधून आता. तर इकडं तळच भरलंय बघा. तर फवारा चालू करतोय मित्रांनो, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर चालू केलंय मित्रांनो आता दोन फवारणी, एक युवराज आणि श्रीनिवास. वाराही भरपूर आहे मित्रांनो, वारा जास्त आहे जरा. आता पुढच्या फवाराने पेट्रोल पंपाने मारू मित्रांनो. तर आम्ही दोघं जण पाणी देण्यासाठी आहे मित्रांनो. तर इकडं हे बघा औषध मित्रांनो, औषध हे आणलंय आपण, चमक सरपंच आणि हे बुरशीनाशक. तर काल जालन्याहूनच मागून घेतलं आपलं, श्रीनिवास गेलं मित्रांनो जालन्याला, तर जालन्याहूनच आणलंय बघा. तर हे वीस टाक्याचं आणलंय, तर बघू आपण हे पुरतंय का ते. तर तर ह्या फवाऱ्याची मित्रांनो चार्जिंग संपली बघा. तर ते खालचं झालं आपलं, तर ह्या वरच्या खुटांमध्ये आलं तर का पाच सहा टाक्यामध्येच चार्जिंग संपली त्याची. आणि रात्रभर लावलं होतं त्याला, पण चार्जिंग संपली जरा. ते नवच फवारा आहे, पण त्याची बॅटरी बहुतेक खराब असेल मित्रांनो. तर हे एक फवारा चालू आहे आपलं, तर ब्लॉक कंटिन्यू करा. तर हे वरचं थोडं राहिलं आहे मित्रांनो, काय एक एक टाकीमध्ये होऊन जाईन ते. तर झालं की आता उद्या मारू मित्रांनो, कारण की एक पाहुण्याचं लग्न बी ठरलं आहे. साखरपुडा होता त्याचाच, पण आज लग्न ठरलं आहे जरा, तर लग्नासाठी बी जायचं आहे आम्हाला. तर बघू आता घरी जाऊन काय शेड्यूल. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर घरी आलो आहे मित्रांनो आणि घरी येऊन लगेच इकडं लग्नासाठी निघालो आहे बघा. तर माझ्यासोबत भाऊसाहेब आले. तर रोडनी थांबलो आहे देवी देगावपाशी पाठीमागं आपल्या मंदिर आहे आपल्या रेणुका देवीचं. तर माग येताना दर्शन गिर्शन घेऊ मित्रांनो आपण. तर चला लग्नाला लगेच. तर आलोय मित्रांनो इथं लग्नाच्या ठिकाणी. तर त्या साईडनं लग्न आहे पा. साखरपुड्याचाच कार्यक्रम होतो, पण ते लग्न जमलं आहे त्यांचं. तर तिथं जाऊ आपण. साईडनं मित्रांनो लग्न आहे बघा, तिथं माणसं जमले, तिथं आपले दाजी आलेत पुढून. तर एक घोणशी गावामध्ये आलो आहे मित्रांनो, असे घोणशी गाव. आपल्यासोबत फास्टर बी आले. पंगत बसणारे आता फास्टर आणि आक्या खाणारे.
मंडपाले मंडपाले
मंडपवाले का? ठीक आहे.
मंडपाले आणि
बँडवाले. आपल्या गावाचे बी काही लोक आले तिथं. मंडपावालेत ना, मंड मंडपावालेत ना, हा मंडपावालेत.
एवढी
हा ते दाखिलोय तेव्हा. हा हे दोन्ही बी मंडपावालेत.
रे बरोबर काढू.
लग्न गिगन झाले मित्रांनो, तर आलोय रिटर्न आता. रस्त्याने थांबलो इकडं. फास्टर पावशे आमचं इंस्टाग्राम स्टार. तर चला गावामध्ये भेटू आता. तर घरी आलोय मित्रांनो, जरा वातावरण बी भरपूर पावसात झालं आहे मित्रांनो आता. तर आताच आलोय. तर त्या साईडनं भरपूर आभाळ झाले मित्रांनो, पावसाचं वातावरण झालं जराच. तर आपण आजचं ब्लॉग इथंच एंड करू मित्रांनो. तर आज सकाळी आपण फवारणी केली आणि बकेट बी नेली नाही मित्रांनो. तर असंच विहिरीमधून पाणी घेतलं बा. तर त्याच्यानंतर एक फवाऱ्याची चार्जिंग संपली मित्रांनो, त्याच्यामुळे जरा लवकर मी घरी आलो. आणि त्याच्यानंतर कॉल आला की आजचं साखरपुडा होता, पण लग्नच झालं आहे त्याच्यामध्ये. तर लग्नाला गेलो तर लग्नाहून आत्ता झालो आहे मित्रांनो. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.